आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजना अर्थात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना आर्थिक फायदा मिळवून देण्यासाठी राबवली जात आहे. अशातच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेबाबतीत एक मोठी व दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारने आतापर्यंत पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे 15 हप्ते शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केले आहेत. देशभरातील PM किसान योजनेचे लाभार्थी शेतकरी बांधव आता 16व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी PM किसान सन्मान निधी योजना सुरू केली होती. या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दरवर्षी 6,000 रुपये जमा केले जातात. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम 3 टप्प्यात DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या द्वारे जमा केली जाते. अशातच केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यांना दिलासा देत PM किसान सन्मान निधी योजनेचा 16 हप्ता बँकेत जमा करण्याची तारीख जाहीर केली आहे. मीडिया रिपोर्टनुसार देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी परवा म्हणजेच बुधवारी महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून त्याच दिवशी म्हणजेच परवा बुधवार दिनांक 28 फेब्रुवारीला पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM किसान सन्मान निधी योजनेच्या 16व्या हप्त्याचे पैसे लाभार्थी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जमा केले जाणार आहेत. याचा फायदा देशभरातील जवळपास 9 कोटी शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांसाठी दुसरी आनंदाची व दिलासा देणारी बातमी म्हणजे परवा बुधवारी महाराष्ट्र राज्यातील लाभार्थी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात एकूण 6,000 रुपये सरकारकडून जमा केले जाणार आहेत. अर्थात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 16व्या हप्त्याचे 2,000 रुपये आणि राज्य शासनाकडून चालविण्यात येणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचे प्रत्येकी 2-2 हजार रुपये म्हणजे 4,000 रुपये आणि PM किसानचे 2,000 रुपये असे एकूण 6,000 रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात परवा बुधवार 28 फेब्रुवारी 2024 रोजी जमा होणार आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागाकडून शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी एक GR देखील काढण्यात आला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.